महात्मा ज्योतिराव फुले यांचा गुलामगिरी या पुस्तकातील इतिहास. ग्रंथकर्त्याच्या मताप्रमाणे वराह हा आदिनारायणाचा अवतार असल्यामुळे त्यांच्या सर्व साक्षीपणाला व त्या समसृष्टीला बट्टा लागला की नाही? कारण वराह हा आदिनारायणाचा अवतार असल्यामुळे त्याच्या जननीने आपल्या वडील डुक्कर भावंडास मारून खाऊ नये म्हणून त्याविषयी त्याने पूर्वी काहीच बंदोबस्त करू नये काय? अरेरे, पहा ही डुकरीण ही वराह आदिनारायणाची आई ना? आणि तिने ती बालहत्या कशी केली? आता बालहत्या या शब्दाचा अर्थ फक्त बाळाचा वध करणे असा होतो, मग ते बाळ कोणाचे का असेना. पण हिने तर आपले पोटचे बाळ स्वतः मारून खाल्ले. तर अशा अन्यायाचा चांगला बोध होण्यासारखा कोणता शब्द सापडत नाही. कदाचित हिजला डाकीण म्हणावे तर डाकीणसुद्धा आपल्या मुलास खात नाही अशी एक जुनाट म्हण आहे. पुढे त्या वराहाच्या पहा आईने असे घोर कर्म केल्यामुळे तिची नरकयातनेपासून सुटका व्हावी म्हणून तिने काही प्रायश्चित्त घेतले असे कोठेच सापडत नाही. वास्तव मोठी हळहळ वाटते. धोंडीबा म्हणतात, वराहाचे डुकरीण आईचे नाव जर पद्या होते तर यावरून असे सिद्ध होते की तिच्या डुक्कर पतीचे काहीतरी दुसरे नाव असले पाहिजे की नको? ज्योतिबा म्हणतात, पद्या डुकरिणीचे पतीचे नाव ब्रह्मा होते. धोंडीबा म्हणतात, यावरून पूर्वीची जनावरे मनुष्यासारखी आपापल्यामध्ये ब्रह्मा, नारद आणि मनु अशी नावे देत होती व त्यांची नावे या गपांड्या ग्रंथकारास कशी समजली असावी? दुसरे असे की पद्या डुकरिणीने वराहास त्याचे लहानपणी आपल्या स्तनाचे दूध पाजले असेल तर काही संशय नाही, परंतु पुढे काहीसा मोठा झाल्याबरोबर आपल्या ब्रह्मापतीसहित वराहास बरोबर घेऊन गावातील खिंडारातील अतिसुकुमार फुलझाडांचा चारा चरण्याची त्यास सवय लावून मोकळी झाली असेल किंवा कसे हे तो वराह आदिनारायणच जाणे. अशा नाना प्रकारच्या मुद्द्याच्या गोष्टीविषयी त्यांच्या ग्रंथात पुरावे सापडत नाही. वास्तव मला असे वाटते की वराह डुकरीपासून जन्मला म्हणून ग्रंथात लेख आहे ते सर्व खोटे आहेत काय? अशा विपरीत गोष्टी ग्रंथात लिहितेवेळी त्या ग्रंथकारास लाज कशी वाटली नाही? ज्योतिबा म्हणतात, वा वा, आम्ही तुम्हासारखेच तसल्या ग्रंथावरून त्यांच्या मुलाबाळांचे पाय धुवून पितात.
यावरून तुम्हाला लाज नाही म्हणावी किंवा त्यांना. धोंडीबा म्हणतात, असो, तुमच्या मते त्या अधिकाऱ्याचे नाव वराह तरी कसे पडले असावे बरे? ज्योतिबा म्हणतात, कारण त्याचा स्वभाव व आचरण मोठे घाणेरडे असावे व जो जिकडे जाई तिकडे रानडुकरासारखी मुसंडी मारून जयच मिळावी. यावरून महाप्रतापी जे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू या उभयतांच्या मुलखातील क्षत्रियांनी त्यांचे नावे धिक्काराने डुक्कर वराह पडले. त्यामुळे तो फार चिडला असावा आणि त्याने या गोष्टीचा मनात राग धरून त्याच्या मुलखात वारंवार हल्ले करून तेथील सर्व क्षेत्रवासी लोकांस पीडा देऊन अखेरीस त्याने एका लढाईत हिरण्याक्षास मारले. यावरून सर्व पृथ्वी हिंदुस्थानभर बाकीच्या सर्व क्षेत्रपतीस दरारा पोचवून ते काहीसे गडबडल्यासारखे झाले. इतक्यात वराह मरण पावला. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.